नमस्कार शेतकरी मित्रांनो, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आहे तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर बघा, गेल्या आठ दहा दिवसांपासून आपण सांगतोय की बावीस तारखेपासून सव्वीस तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये जोरदार स्वरूपाचा वाहुनी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे आज तेवीस तारीख आहे. तेवीस तारखेला बऱ्याच ठिकाणी आज वाहुनी स्वरूपाचा पाऊस, जोरदार स्वरूपाचा पाऊस मेघगर्जनेसह पडण्याची शक्यता आहे. बघा, चोवीस तारखेलाही वाहुनी स्वरूपाचा पाऊस, जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पंचवीस तारखेलाही वाहुनी स्वरूपाचा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. सव्वीस तारखेला मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. बघा, जोरदार स्वरूपाचा पाऊस, वाहुनी स्वरूपाचा पाऊस तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस तारखेला कुठे कुठे पडणार आहे. छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, गंगापूर, पैठण, सिल्लोड, सोयगाव, खुलताबाद, फुलंब्री, कन्नड, जालना, बीडचा उत्तर भाग, रत्नागिरी, पालघर, पुणे, मुंबई, वसई, विरार, नाशिक, इगतपुरी, मालेगाव, येवला, अहिल्यानगर, शिर्डी, कोपरगाव, सिन्नर, श्रीरामपूर, शहादा, नंदुरबार, जळगाव, धुळे, चाळीसगाव, अमरावती, अकोला या भागांना जोरदार स्वरूपाचा, वाहुनी स्वरूपाचा, काही ठिकाणी अतिवृष्टी स्वरूपाचाही पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र व छत्रपती संभाजीनगरला जोरदार स्वरूपाचा, वाहुनी स्वरूपाचा पाऊस पडल्यामुळे जायकवाडी धरणालाही आवक येण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरच्या संपूर्ण तालुक्यांना तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस तारखेला जोरदार स्वरूपाचा, वाहुनी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदींना, नाल्यांना, ओढ्यांना पाणी येण्याची शक्यता आहे. छोट्या मोठ्या धरणांनाही आवक येण्याची शक्यता पुढील तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस तारखेला आहे. जवळपास संपूर्ण छत्रपती संभाजीनगरला वाहुनी स्वरूपाचा पाऊस पडण्याची पुढील तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस तारखेला शक्यता आहे. याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. शेतकऱ्यांना एक विनंती आहे की आपल्या शेतात खत टाकत असताना थोडी काळजी घ्यायची. दोन तीन दिवस खत आपल्या शेतामध्ये उघड्यावरती टाकू नका, जेणेकरून आपलं खत वाहून जाणार नाही, याची शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. ज्यांना कोणाला हवामानाविषयी अंदाज पाहिजे असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला वेळोवेळी हवामानाविषयी अंदाज मिळेल. बघा, आपल्या जवळपासच्या सर्वांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून तेही सतर्क राहतील. धन्यवाद.